नमस्कार, तुम्हा सर्वांचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर Maharashtrian recipe तर अशा खूप प्रसिद्ध आहेत, त्यातलीच एक रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर महाराष्ट्र दिन विशेष आज आपण मसाले भात आणि त्यासोबत थंडगार मठ्ठा बनवणार आहोत. हा मसाले भात बनवताना आपण एक सिक्रेट मसाला बनवला आहे, जो मसाला वापरून तुमचा मसाले भातसुद्धा 100% अगदी लग्न पंक्तीमध्ये तयार होतो त्याच चवीचा तयार होईल. त्याचबरोबर मठ्ठासुद्धा अप्रतिम चवीचा तयार झाला आहे. चला तर वेळ न घालवता महाराष्ट्र दिनविशेष मसाले भात व मठ्ठ्याची रेसिपी बघूयात. सर्वात आधी आपण मठ्ठा कसा बनवायचा ते बघूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी हिरवी मिरची, 1 चमचा किसून घेतलेलं आलं, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा काळं मीठ, 1 चमचा साखर टाकायची आहे आणि मिक्सरवर आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं की हे दाताखाली मठ्ठ्यामध्ये पिताना येत नाही, त्यामुळे असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 कप फ्रेश दही टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर आपला हा मठ्ठ्याचा बेस इथे रेडी झालेला आहे. यामध्ये साधारण मी 2 ते 2.5 कप इतकं पाणी टाकलेलं आहे. तर थंड पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा. त्यानंतर 2-3 बर्फाचे क्यूब टाकले आहे. बर्फ जास्त वापरला तर हा मठ्ठा पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे बेताचा आपल्याला या ठिकाणी बर्फ वापरायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि रवीने याला पुन्हा एकदा छान घुसळून घ्यायचं आहे. तुम्हाला बर्फ टाकायचा नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये हा मठ्ठा एखाद्या तासासाठी थंड करायला ठेवला तरीही चालेल. तर इथे आपला थंडगार मठ्ठा रेडी झालेला आहे. आता आपण मसाले भात कसा करायचा ते बघून घेऊयात. तर मसाले भातासाठी एका बाउलमध्ये मी इथे 1 कप तांदूळ घेतले आहे. तर या ठिकाणी तुम्ही रेशनचा तांदूळ, बासमती तांदूळ किंवा खिचडीला बनवतो तो तांदूळ वापरला तरीही चालेल. आवडीचा तुमचा कुठलाही या ठिकाणी तुम्ही तांदूळ घेऊ शकता. शक्यतो जाड तांदूळ घ्यायचा. आता हा स्वच्छ 3 पाण्याने धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवायचा आहे. इथे महत्त्वाची टीप आहे की चाळणीमध्ये आपल्याला तांदूळ व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे. आता आपण मसाला बनवणार आहोत. तर या मसाल्यासाठी खूप जास्त मसाले न वापरता सुद्धा याची चव खूप छान येते. तर मी या ठिकाणी 2 चमचे धने घेतले आहे. त्यामध्ये एक मोठा तुकडा दालचिनीचा घ्यायचा आहे आणि 3 हिरवे वेलदोडे घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त यांचा रंग बदलू द्यायचा नाही आहे किंवा काळपट रंगावर भाजायचे नाही. हलकासा गुलाबी रंग आला की गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे आपल्याला गार करून मिक्सरवर हे मसाले फिरवून घ्यायचे आहे. तर मी हा मिक्सरवर फिरवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघा, हा मसाला आपला इथे रेडी झाला आहे. तुम्ही एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता हा मसाले भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी फुलू द्यायचं आहे आणि मग 2 तमालपत्र टाकायचे आहे. यामध्ये आपल्याला 4 ते 5 लवंगा, त्यानंतर अर्धा तुकडा आपल्याला साधारण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवे वेलदोडे टाकायचे आहे. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण मात्र चांगलं परतवून घ्यायचं, याचा अगदी कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे इतपत ते आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आणि मग आता आपण यामध्ये काही भाज्या टाकणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला मीडियम आकाराचा एक कांदा कट करून टाकायचा आहे. कांदासुद्धा चांगला परतवून घ्यायचा, अगदी यातला कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, मस्त इथे आपला गुलाबी रंगावर कांदा परतवला गेला आहे. आता आपण भाज्या टाकणार आहोत. तर एक अर्धा गाजर मी लांबट आकारामध्ये कट करून तो टाकला आहे. 8 ते 10 या ठिकाणी मी तोंडली होती जी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. त्यानंतर अर्धा कप मटार टाकायची आहे. तुमच्याकडे फ्लावर असेल तर फ्लावरचे अर्धा कप तुम्ही तुकडे यामध्ये टाकू शकतात किंवा यातली एखादी भाजी तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर स्किप केली तरीही चालेल. काही सेकंद मसाल्यांमध्ये ह्या भाज्या परतवल्या गेल्या की मग आपल्याला यामध्ये निथळून घेतलेला तांदूळ टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही निथळून घेतलेला तांदूळ यामध्ये टाकला की या मसाले भाताला रंग खूप छान येतो. काही सेकंद परतवून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आता आपल्याला तयार केलेल्या मसाल्यापैकी 1 चमचा मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा काही सेकंद परतवायचा आहे. आता सुके मसाले टाकणार आहोत. तर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. या मसाल्यांमध्ये पुन्हा काही सेकंद आपल्याला या तांदळाला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता पाव कप आपल्याला कच्चे शेंगदाणे, 10 ते 12 काजूच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे आणि याला छान आता परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपण यामध्ये हे तांदूळ परतवून घेतले आहे. आता मी यामध्ये 2 ते 2.5 कप इतकं पाणी टाकलं आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. इथे हा जुना तांदूळ आहे त्यामुळे मी 2.5 कप पाणी घेतलं आहे. यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप आणि राहिलेला सर्व मसाला आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि मग आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी या ठिकाणी आता उकळी आली, कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घेणार आहेत. शिट्ट्या झाल्या की लगेचच आपल्याला झाकण उघडायचं नाही आहे. हे बघा, 3 शिट्ट्या झाल्या आहे, पूर्णपणे वाफ निघाल्यावरच आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त घरामध्ये सुहास आहे दरवळलेला. एवढा छान आपला हा मसाले भात या ठिकाणी रेडी झाला आहे. अगदी दाना दाना मोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला असा दाना दाना मोकळा आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये पाण्याची क्वांटिटी वाढवू शकतात. आता यावर वरतून सजावटीला मी बारीक चिरलेली कोथिंबीर, किसून घेतलेलं ओलं नारळ मी टाकलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे महाराष्ट्र दिनविशेष masale Bhat matha करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.